घरात सुख समृद्धी, शांतता आणि धनवृद्धी वाढवण्यासाठीचे अत्यंत प्रभावी तोडगे आणि उपाय. नमस्कार मित्रांनो, कधी लक्ष दिलंय का? काही घरात पैसा, शांती आणि आनंद कायम टिकतो, तर काही घरात सतत कलह, आजार आणि अडचणी येतच राहतात. हे का होतं माहीत आहे का? कारण प्रत्येक घरात ऊर्जा असते, सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही. आणि वास्तुशास्त्र हेच सांगतं की योग्य दिशा, योग्य सवयी आणि काही छोट्या पण प्रभावी उपायांनी आपण आपल्या घरात सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास टिकवू शकतो. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरात सुख समृद्धी वाढवण्यासाठीचे 80 जबरदस्त वास्तू उपाय, जे तुमचं नशीब उजळवू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हे उपाय तुमच्या घरी जरूर करून बघा, कारण थोडासा बदलच तुमच्या आयुष्याला मोठं यश देऊ शकतो. तर चला सुरू करूया आजच्या या प्रवासाची. नंबर 1, दरवाजाजवळ स्वच्छता आणि दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण मुख्य दरवाजा हा घरातील ऊर्जा प्रवेशद्वार असतो आणि स्वच्छता व प्रकाश हे लक्ष्मी प्रवेशाचे संकेत देतात. नंबर 2, घरातील ईशान्य कोपरा, उत्तर पूर्व दिशा सदैव स्वच्छ व हलका ठेवा, कारण ही दिशा देवांची दिशा मानली जाते आणि इथूनच सकारात्मक ऊर्जा घरभर प्रसारित होते. नंबर 3, घरात रोज सकाळी आणि संध्याकाळी शंख, घंटा किंवा तुलसी आरतीचा आवाज करावा, कारण या स्पंदनांमुळे नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि शांतता निर्माण होते. नंबर 4, मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूने शुभ चिन्हे, स्वस्तिक किंवा ओम लिहिल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो आणि घरातील ऊर्जा नेहमी प्रसन्न राहते. नंबर 5, घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला पाण्याचे पात्र ठेवल्याने धनप्राप्ती आणि समृद्धी वाढते, कारण या दिशांनी पाण्याशी संबंधित ऊर्जा घरात सकारात्मक कंपन निर्माण करतात. नंबर 6, तुलसीचे झाड दक्षिण पूर्व किंवा उत्तर दिशेला लावल्यास घरात लक्ष्मी, आरोग्य आणि सुख टिकते, कारण तुलसीचा सुगंध आणि ऊर्जा घरातील वातावरण शुद्ध ठेवतात. नंबर 7, घरात वाळलेली फुले, जुने झाडू किंवा तुटकी वस्तू ठेवू नका, कारण त्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करून अडचणी निर्माण करतात. नंबर 8, रोज सकाळी घरात गाईच्या तुपाचा दिवा लावल्यास दारिद्र्य नष्ट होते आणि सुखशांती वाढते, कारण तुपाचा सुगंध आणि धूर वातावरण पवित्र ठेवतात. नंबर 9, घरातील दक्षिण पश्चिम कोपऱ्यात जड फर्निचर किंवा तिजोरी ठेवणे शुभ मानले जाते, कारण या दिशेत स्थिरता आणि धन टिकवून ठेवण्याची शक्ती असते. नंबर 10, तिजोरी नेहमी उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवावी, कारण उत्तर दिशा कुबेराची आहे आणि या दिशेकडे धन वाढण्याची शक्यता सर्वाधिक असते. नंबर 11, घराच्या मुख्य दरवाजावर पिवळा, लाल किंवा हिरवा रंग वापरल्याने शुभ परिणाम मिळतात, कारण हे रंग सकारात्मकता आणि आनंदाचे प्रतीक मानले जातात. नंबर 12, घरात दर आठवड्याला गंगाजळ किंवा गौमूत्राने पुसून स्वच्छता करावी, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि शुभ ऊर्जा सक्रिय राहते. नंबर 13, दर मंगळवारी हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावून प्रार्थना केल्याने घरातील तणाव आणि कलह दूर होतात, कारण हनुमानजीची ऊर्जा नकारात्मकता नष्ट करते.
नंबर 14. घराच्या छतावर किंवा बाल्कनीत कागदी पवनचक्क्या लावल्याने वाईट नजर व नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो. नंबर 15. घरात गोड बोलणे आणि हसत राहणे हे सुद्धा वास्तू उपाय आहेत, कारण मनाची सकारात्मक ऊर्जा घरात शुभ वातावरण निर्माण करते. नंबर 16. स्वयंपाकघरात मिठाचे छोटे वाटीभर ठेवणे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं, त्यामुळे घरातील कलह, मतभेद आणि मानसिक ताण कमी होतात. नंबर 17. घरात कधीही अंधार राहू देऊ नका. विशेषतः संध्याकाळी दिवा लावल्याशिवाय अंधार ठेवू नका, कारण अंधार नकारात्मक शक्तींना आकर्षित करतो. नंबर 18. दर रविवारी किंवा गुरुवारी घरातील देवस्थानाजवळ चंदन, अगरबत्ती किंवा धूप जाळल्याने शुभ ऊर्जा वाढते. नंबर 19. घरात मांजर, कुत्रा, गाय किंवा पक्षी यांना अन्न देणे हे मोठं पुण्याचं कार्य आहे, कारण हे करुणा आणि दानाचे प्रतीक असून लक्ष्मी प्राप्तीस मदत करतात. नंबर 20. घरात झोपताना डोकं दक्षिण दिशेला ठेवून झोपावं, कारण त्यामुळे शरीरातील चुंबकीय संतुलन योग्य राहतं आणि मानसिक शांतता वाढते. नंबर 21. घरातील मुख्य दरवाजाजवळ वाळलेली फुलं किंवा पायपुसणं ठेवू नका, कारण या वस्तूंमुळे नकारात्मक ऊर्जा अडते आणि लक्ष्मीचा मार्ग बंद होतो. नंबर 22. घरातील देवघर पूर्व किंवा उत्तर दिशेला असावं, कारण या दिशेने सूर्योदयाची किरणं देवांच्या प्रतिमांवर पडतात आणि घरात शुभत्व निर्माण होतं. नंबर 23. घरात तुटलेले आरसे, फाटलेले फोटो किंवा कुटुंबाचे दुःखी फोटो लावू नका, कारण ते अशुभ आठवणी आणि नकारात्मक भावना वाढवतात. नंबर 24. घरात तुळशीच्या कुंडीत रोज पाणी घातल्याने आणि संध्याकाळी दिवा लावल्याने लक्ष्मी टिकून राहते, कारण तुलसी घरातील आभा शुद्ध ठेवते. नंबर 25. घराच्या दक्षिण दिशेला लाल रंग टाळा, कारण लाल रंग या दिशेत आक्रमकता वाढवतो आणि मतभेद निर्माण होऊ शकतात. नंबर 26. घरात नेहमी सुवासिक फुलं, अगरबत्ती आणि ताजं पाणी ठेवा, कारण सुगंध ही देवतांना आकर्षित करणारी शक्ती आहे. नंबर 27. घरात डोकं दक्षिणेला करून झोपल्याने झोप चांगली लागते आणि आरोग्य सुधारतं, कारण ही दिशा स्थैर्य आणि विश्रांतीची आहे. नंबर 28. घरात गंजलेली वस्तू ठेवू नका, कारण अशा वस्तूंनी ऊर्जा प्रवाहात अडथळा निर्माण होतो आणि आर्थिक तोटा होऊ शकतो. नंबर 29. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात पाण्याचं पात्र ठेवणं अत्यंत शुभ आहे, कारण या दिशेत जलतत्व सक्रिय केल्याने धन आणि समृद्धी वाढते. नंबर 30. घरात काळ्या रंगाची सजावट कमी प्रमाणात ठेवा, कारण काळा रंग नकारात्मकता आणि ताण निर्माण करतो. नंबर 31. घरात गोड बोलणं आणि एकमेकांना शुभेच्छा देणं ही सुद्धा लक्ष्मी आकर्षित करण्याची पद्धत आहे, कारण आनंदी मन हेच सर्वात मोठं वास्तू आहे. नंबर 32. दर रविवारी घरात मिठाचं पाणी पुसून वापरल्याने नकारात्मक शक्ती नाहीशा होतात, कारण मीठ नकारात्मक ऊर्जा शोषतं. नंबर 33. घरात प्रवेश करताच उजव्या बाजूला गोड पाण्याचं पात्र ठेवा, त्यामुळे शुभ ऊर्जा घरभर फिरते. नंबर 34. घरात दिवा लावताना तो नेहमी दक्षिण दिशेला तोंड करून ठेवू नका, कारण ती दिशा यमाची मानली जाते. नंबर 35. घरात वायव्य दिशेला उत्तर पश्चिम पंखा किंवा खिडकी ठेवली तर वायूचे संतुलन चांगले राहते, त्यामुळे आरोग्य सुधारते.
नंबर 36. घरात नेहमी सूर्यप्रकाश येईल अशी व्यवस्था करा, कारण अंधार आणि ओलसरपणा हे दारिद्र्याचे चिन्ह असतात. नंबर 37. देवघरात काळ्या रंगाचे वस्त्र, मूर्ती किंवा चित्र ठेवू नका, कारण काळा रंग आध्यात्मिक ऊर्जा कमी करतो. नंबर 38. दर गुरुवारी देवघरात पिवळा फुलं आणि पिवळं वस्त्र अर्पण करा, कारण ते विष्णू आणि लक्ष्मीला प्रिय आहे. नंबर 39. घरातील स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेला असावं, कारण ही दिशा अग्नीची आहे आणि अन्नाशी संबंधित ऊर्जा योग्य राहते. नंबर 40. फ्रीज, वॉशिंग मशीन किंवा गॅस स्टोव्ह पाण्याजवळ ठेवू नका, कारण अग्नी आणि जल यांचा विरोध होतो आणि घरात मतभेद निर्माण होतात. नंबर 41. घरातील पाण्याचा नळ गळत असेल तर लगेच दुरुस्त करा, कारण गळणारं पाणी म्हणजे वाहून जाणारं धन असतं. नंबर 42. घरात रोज शंख फुंकल्याने घरातील वातावरणात शांती आणि समृद्धी टिकून राहते, कारण शंखाचा आवाज ऊर्जा शुद्ध करतो. नंबर 43. घरातील झाडं नेहमी ताजी आणि हिरवी ठेवा, कारण ते जीवनशक्तीचे प्रतीक आहेत आणि सकारात्मकता वाढवतात. नंबर 44. रात्री झोपण्याआधी घरातील सर्व आरसे कपड्याने झाका स्टार स्टार, कारण आरसे रात्री नकारात्मक ऊर्जा परावर्तित करतात. नंबर 45. घरात देवतांच्या मूर्ती एकाच रेषेत ठेवू नका, कारण प्रत्येक देवतेची ऊर्जा वेगळी असते आणि ती स्वतंत्रपणे कार्य करते. नंबर 46. घरात रोज गाईला रोटी आणि कावळ्याला अन्न द्यावं, कारण हे पूर्वजांना तृप्त करण्याचं प्रतीक आहे. नंबर 47. घरातील दरवाजावर लिंबू मिरची टांगल्याने वाईट नजर टळते आणि नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. नंबर 48. दर शनिवारी घराच्या बाहेर काळं तेल आणि उडीदाचं दान केल्याने शनीचे दोष कमी होतात आणि आर्थिक प्रगती होते. नंबर 49. घरात दर मंगळवारी लाल फुलं किंवा गंध अर्पण केल्याने शक्ती आणि साहस वाढतं, त्यामुळे कुटुंबात एकता राहते. नंबर 50. घराच्या आत नेहमी देवतांच्या प्रतिमा डोळ्याच्या समोर ठेवाव्यात, कारण त्यांच्याकडे पाहताच मन शांत होतं आणि नकारात्मक विचार दूर होतात. नंबर 51. घरात नेहमी ताजं अन्नच देवाला दाखवावं, कारण जुने किंवा उरलेले अन्न अशुभ मानले जाते. नंबर 52. घराच्या दारावर तोरण लावणं अत्यंत शुभ असतं, कारण त्याने नकारात्मक ऊर्जा अडते आणि लक्ष्मी प्रवेश सुलभ होतो. नंबर 53. घरात दर पंधरवड्याला समुद्र मिठाचा कटोरा ठेवावा आणि त्यानंतर ते पाणी बाहेर टाकावं, कारण ते सर्व नकारात्मक ऊर्जा शोषतं. नंबर 54. घरात नेहमी पूर्वेकडील भिंतीवर सूर्याचा फोटो ठेवा, त्यामुळे प्रेरणा आणि उन्नती वाढते. नंबर 55. घरात निळ्या रंगाचा वापर कमी करा, कारण तो स्थैर्य कमी करतो आणि मनावर भार टाकतो. नंबर 56. घरात गडद लाल किंवा पिवळा रंग वापरल्याने उत्साह आणि ऊर्जा वाढते. नंबर 57. घरातील प्रत्येक कोपऱ्याला दर आठवड्याला अगरबत्तीने शुद्ध करावं, कारण ऊर्जा प्रवाह सतत चालू राहतो. नंबर 58. घरात मंगळवारी आणि शनिवारी झाडू वापरू नका, कारण त्या दिवशी झाडू वापरल्याने धनहानी होते असं मानलं जातं. नंबर 59. घरात कधीही देवघराखाली स्टोरेज बनवू नका, कारण तिथे वस्तू ठेवल्यास देवतांची ऊर्जा कमी होते.
नंबर 60. घरातील जुनी बुटं, तुटलेले खेळणे किंवा निरुपयोगी वस्तू फेकून द्या, कारण त्या घरात अडथळे निर्माण करतात. नंबर 61. घरात झोपताना पाय उत्तर दिशेला ठेवू नका, कारण त्यामुळे झोप नीट लागत नाही आणि मानसिक ताण वाढतो. नंबर 62. घरात बांबूचे झाड लावल्याने नशीब उजळते आणि करिअरमध्ये यश मिळतं. नंबर 63. घरात गणपती बाप्पाची मूर्ती ठेवताना ती बसलेली आणि डाव्या सोंडेची असावी, कारण ती शांतता आणि संपन्नतेचं प्रतीक आहे. नंबर 64. घरात दिवाळीच्या वेळी नवीन झाडू घेतल्याने आणि जुनी झाडू फेकल्याने दारिद्र्य दूर होतं. नंबर 65. घरात लक्ष्मीपूजनाच्या वेळी शंख, कमळ आणि पांढरा कापड वापरल्याने धनप्राप्ती वाढते. नंबर 66. घरात रोज देवाचे नामस्मरण आणि प्रार्थना केली की घरातील तणाव आपोआप निघून जातो. नंबर 67. घरात झाडांच्या मुळाशी दिवा लावू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतं. नंबर 68. घरात नेहमी हसतमुखाने बोलावं, कारण घरातील आनंदी वातावरण हेच समृद्धीचं मूळ आहे. नंबर 69. घरात प्रत्येक गुरुवारी तुळशीवर दूध आणि पाणी अर्पण करा, त्यामुळे कुबेराची कृपा मिळते. नंबर 70. घरात लक्ष्मीच्या फोटोसमोर गाईचं तूप लावलेला दिवा लावल्यास धनवृद्धी होते. नंबर 71. घरात अंघोळीनंतर लगेच देवाला नमस्कार करा आणि दिवा लावा, त्यामुळे दिवस शुभतेने सुरू होतो. नंबर 72. घरात लहान मुलांच्या हसण्याचा आवाज ऐकू येणं हे लक्ष्मीचं चिन्ह आहे, त्यामुळे घरात आनंद ठेवा. नंबर 73. घरात तुटकी घड्याळ ठेवू नका, कारण ती प्रगती थांबवतात. नंबर 74. घरात उत्तर दिशेला आरसा ठेवला तर प्रकाश आणि समृद्धी वाढते. नंबर 75. घरात पक्ष्यांना अन्न आणि पाणी ठेवण्यानं पुण्य वाढतं आणि घरात शांती नांदते. नंबर 76. घरातील महिलांनी दर शुक्रवारी केस धुवून सुवासिक फुलं लावल्यानं लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 77. घरात मुलांच्या अभ्यासाच्या जागेवर प्रकाश चांगला ठेवा, त्यामुळे बुद्धी आणि एकाग्रता वाढते. नंबर 78. घरात नवीन वस्तू घेताना ती प्रथम देवासमोर ठेवावी, कारण त्यामुळे ती वस्तू शुभ परिणाम देत राहते. नंबर 79. घरात दर रविवारी सूर्याला पाणी अर्पण केल्याने आरोग्य आणि धन वाढते. नंबर 80. घरात सर्वांच्या मनात प्रेम, आदर आणि सहकार्य असेल तर तेच सर्वात मोठं वास्तुशास्त्रीय उपाय आहे, कारण जिथे मन प्रसन्न असतं तिथेच लक्ष्मी टिकते. मित्रांनो, घर हे फक्त चार भिंतींचं बांधकाम नसतं, तर ते आपल्या भावना, आपले संस्कार आणि आपल्या श्रद्धेचं प्रतीक असतं. जर आपण घरात थोडी स्वच्छता, थोडा प्रकाश आणि थोडं सकारात्मक विचारांचं वातावरण ठेवू शकलो तर सुखसमृद्धी आणि शांतता आपोआप आपल्या दारात येऊन थांबते. या 80 वास्तू उपायांमधून जरी तुम्ही काही उपाय आपल्या जीवनात अंमलात आणले तरी त्याचा परिणाम नक्कीच दिसून येईल. लक्षात ठेवा, वास्तू म्हणजे फक्त दिशा नाही, तर ती एक ऊर्जा आहे जी योग्य प्रकारे वापरली तर नशीब बदलू शकते. जर तुम्हाला हे उपाय उपयुक्त वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच अजून प्रभावी वास्तू व घरगुती टिप्ससाठी आमचा प्रफुल्ला स्मार्ट टिप्स हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू एका नवीन आणि उपयुक्त विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.